नमस्कार सर्वांना, प्रियंका मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण एक पार्सल ओपन करणार आहोत. तर त्याच्याबद्दल सांगायचं म्हणजे ते Nature for Natureकडून आलं आहे मला आणि हे मला वाटतं माझं सातवं की आठवं पी आर आहे. फायनली माझं ग्रो चाललं आहे. तर याच्याबद्दल आपण प्रोडक्ट ट्राय करून बघणार आहोत कसे आहेत ते, आणि जर तुम्हाला आवडले तर नक्की बाय करा. तर चला, हे पार्सल आलं आहे आपलं, तर इथं मी ओपन करून घेतलं आहे कारण आपला टाईम वेस्ट जास्त नको व्हायला म्हणून. तर इकडे मी याच्यामध्ये आले एक डे फेस सीरम, पाहू शकता इथे डे फेस सीरम, आणि सेकंड आहे डे फेस क्रीम. हे बोथ मला कॉम्बिनेशन याचं आलं आहे. तर हे आपण प्रोडक्ट ट्राय करून बघूया कसे आहेत ते, आणि त्याचा रिव्ह्यू मी पुढे देणार आहे आणि यूज करूनही दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर let's get start.
तर चला, अनबॉक्सिंग करता करता मी तुम्हाला त्याच्याबद्दल थोडीफार माहिती सांगते. हे दोन्ही प्रोडक्ट शंभर टक्के आयुर्वेदिक आयुर्वेदिक आहेत, कोणतेही याच्यामध्ये हार्श केमिकल नाही आहेत आणि ते पूर्णतः नॅचरल घटकांनी वापरून बनवलेले आहेत, जसे की Lodhra पिल्स, ॲलोवेरा, जमिष्टान असे अजून काही बरेच काही आहेत. आणि हे तुम्हाला सांगते, हे कधी अप्लाय करायचं असतं. हे अप्लाय करायचं असतं सकाळी जेव्हा तुम्ही आपला चेहरा वगैरे फ्रेश हो करतो करता त्यावेळी ते वा वापरायचं. आणि तुम्ही ते वापरून ही सीरम आणि हे जे क्रीम आहे ती तुम्ही लावून तुम्ही बाहेर जाऊ शकता. त्याच्यामध्ये काही तुम्हाला साईड इफेक्ट असे होणार नाही आहेत, कारण एकदम नॅचरल क्रीम आणि सीरम आहे. तर इथे मी तुम्हाला जे सीरम आहे ते पहिलं आपण यूज करून बघूया. आणि ते तुम्हाला सांगते, ते लावताना मी जेव्हा मी फर्स्ट टाईम लावलं तेव्हा जराही त्याचा चिपचिपपणा माझ्या हाताला राहिला नव्हता. प्लस जे स्किनवर एकदम अब्झॉर्ब करून टाकते, एकदम स्किनला एकदम अब्झॉर्ब होऊन जातं. आणि त्याच्यामध्ये लोधरासारखे घटक आहेत जे स्किनला पिगमेंटेशन्स कमी करतात. जसे आपल्या छोटे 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 खड्डे असतात ते ते भरून काढतं, त्याला ते आतून बूस्ट करायला मदत करते आणि त्याने आपला नॅचरल ग्लो जो आहे तो व्यवस्थित बाहेर येतो. तर त्यामुळे त्याला असं व्यवस्थित आपण मालिश करून घ्यायचं पूर्ण चेहऱ्याला. आणि तुम्हाला सांगते बघा, जे नुसतं सीरम लावल्यावर एवढा आपला चेहऱ्याला ग्लो आला आहे आणि जराही चिपचिपपणा असा काहीच नाही वाटत. आणि
एकदा आपला चेहरा मस्तपैकी असा ग्लो करायला लागतो. तर इथं माझा एक्सपिरियन्स तर खूप छान होता, मला खूप आवडला, त्याचा वास पण खूप आवडला आणि असं तेलासारखं आपल्याला जाणवत नाही आहे. त्यानंतरला मी वापरते ही फेस क्रीम. ही face cream all aloe vera, चंदन आणि बदाम तेल यासारख्या हर्बल घटकांनी बनलेली आहे. ती स्किनवर
ती स्किनला हायड्रेट करते, सॉफ्ट बनवते आणि एक फ्रेश फिलिंग देते. आणि तुम्हाला इथे सांगते, एकदम मस्त अशी क्रीम आहे, जराही हातावर थांबत नाही. जसे तुम्ही चेहऱ्याला लावता तर एकदम चेहरा ऑब्झर्व करून घेऊन घेतो. आणि हे प्रोडक्ट मी आता तुम्हाला सांगते, मी म्हणून हा प्र ब्लॉग थोडा लेट टाकला, कारण मी दोन तीन दिवस हे प्रोडक्ट मी यूज करून बघितले की माझ्या चेहऱ्यावर थोडा तरी फरक पडला आहे का. तर मला इथे थोडाफार थोडाफार काय म्हणता भरपूरच फरक पडलेला वाटलं, त्यामुळे म्हटलं तुम्हाला मी रेकमेंड करेन. तोपर्यंत मी हा ब्लॉग शूट नव्हता केला. माझ्या स्किनचा टोन एकदम इवन झालेला, म्हणजे थोडा दोन तीन दिवसात मला खूप फरक पडलेला. त्यानंतरला जे आपले डार्क सर्कल म्हणजे आपले स्पॉट्स वगैरे असतात ते खूप असे त्याने क्लिअर केलेले आणि अजून मी तो प्रोडक्ट वापरते. तर आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकार आपल्या कोणत्याही स्किनला ते प्रोडक्ट आपल्याला सूट होऊ शकतात. माझी स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळे काही असं इरिटेशन मला झालेलं नाही आहे. जर तुम्ही देखील नॅचरल प्रोडक्ट वापरायचा विचार करत असाल तर हा Nature for Natureचे हे प्रोडक्ट नक्की ट्राय करा. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड ग्लो करत राहा. जर तुम्हाला देखील हे प्रोडक्ट बाय करायचे असतील तर डिस्क्रिप्शनला लिंक दिलेलं आहे, तर जाऊन बाय करा.